मुगाचं फोडणी मुगाच्या फोडणीचं वरण बनवण्यासाठी मी कढईत तेल तापवून घेतले आहे. त्यामध्ये मोहरी, जिरं, कढीपत्ता, मिरच्या, लसूण घालायचं आहे, हिंग घालून छान परतून घ्यायचे आहे. ही फोडणी आपल्याला छान चुरचुरीत करायची आहे. लसूण मिरच्या तळून झाल्यानंतर थोडासा टोमॅटो, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट घालून ही फोडणी आपल्याला छान होऊ द्यायची आहे. छान शिजवून झाल्यानंतर, फोडणी झाल्यानंतर यामध्ये आपलं शिजवून घेतलेलं वरण घालायचं आहे. वरण घातल्यानंतर वरून कोथिंबीर घालायची आहे आणि चवीनुसार मीठ. आमटी जशी घट्ट हवी असेल त्याप्रमाणे पाणी घालायचं आणि अशी आपली mugachi aamti ready आहे. खूप सुंदर चवीला लागते ही. अशी आपली गरमागरम मस्त mugachi aamti ready आहे. भाताबरोबर ही खूप सुंदर.